उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर अजित पवारांचा हा खरंच अपघात होता की घातपात होता यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. रोहित पवार यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये विमानामध्ये आणि वैमानिकांना काही चुका झाल्या का या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले. त्याचबरोबर एक मे आणि मे जून दोन हजार पंचवीस मधला एक गोपनीय अहवाल आहे, त्यामध्ये बारामती एअरपोर्टवर अनेक त्रुटी असल्याचं एक जो ऑडिट रिपोर्ट आहे तो राज्य सरकारकडे त्यांनी दिलेला होता आणि त्यानंतर सुद्धा काही अक्षम्य दुर्लक्ष झालं का या सगळ्या संदर्भात मला चर्चा करायची. माझ्यासोबत aviation expert Ajay Paranjape sir आहेत आणि त्यांच्याकडनं मला समजून घ्यायचं की विमानतळावर नक्की काय काय अपेक्षित असतं आणि ज्या पद्धतीने रोहित पवार यांनी जे आरोप केलेले आहेत त्यामधल्या टेक्निकल बाजू काय काय आहेत. सुरुवातीला तुमचं एल एस मराठीमध्ये स्वागत आहे सर.
Thank you, धन्यवाद. म- सर्वप्रथम माझं नाव स्क्वॉड्रन लीडर अजय परांजपे. मी यो स्काईज एव्हिएशन सेंटरचा फाउंडर आहे. पुण्यातली आपली ही संस्था आहे आणि आपण सिम्युलेटरद्वारे अ, मुलांना चांगलं प्रशिक्षण देतो. अ, आता तुमच्या प्रश्नाकडे वळूया वळूया तर अ, जो त्यांनी जे रेकमेंडेशन दिले आहेत अ, मेमधले, मी त्याच्याशी अ, सहमत आहे. कारण काही गोष्टी जसं फायर टेंडर हा तर असलाच पाहिजे, कारण आत्तासुद्धा त्या एअरस्ट्रीपवर प्रशिक्षणासाठी मुलांना विमानं उडवली जातात, त्यामुळे तिथे तो असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आग लागते तेव्हा आता ह्याच्यात आपल्याला ह्या अ, अपघातात लक्षात आलं की फायर टेंडर पोचू पण शकत नव्हतं, त्यांना वेळ लागला ते सगळं खणायला. आणि हे जे फायर टेंडर असतात हे एव्हिएशनचे स्पेशल फायर टेंडर असतात, कारण एव्हिएशनची जिशी आग लागते त्यामुळे त्याच्यावर फोम असतो ज्याने की लवकर आग विझते. तर माझ्या मते नंतर मेडिकल ॲम्ब्युलन्स फर्स्ट एडसाठी आणि रनवेची जी अ, लांबी आहे ती थोडीशी कुठल्या ग्रेडची विमानं तिथे उतरू शकतात. आता जी प्रशिक्षणासाठी तिथे विमान आहेत त्याला तो अ, पुरेसा आहे, पण लिअरजेटसारखे आता लिअरजेट टेक्निकली उतरू शकतं, पण कितीही जास्त वाढवला रनवे तर ते चांगलंच आहे, कारण अ, विमानाला मग तेवढाच वेळ मिळतो अ, थांबायला. कारण ही जी लिअरजेटसारखी विमानं आहेत, जेट विमानं आहेत, त्याचं स्पीड, त्याचा वेग जास्त असतो, त्यामुळे तो जो वेग जास्त असल्या कारणाने ते किती वेगाने उतरतं ते ह्या प्रशिक्षणाच्या विमानाच्या मानाने खूप जास्त असतो. त्यामुळे चुकून जर विम पायलटनी टोकाला न उतरता जरा मध्ये उतरला आणि मग त्यांनी ब्रेक लावली तर तेवढी त्याला लांबी पाहिजे विमानाला थांबण्याकरता. त्यामुळे जे काय त्याच्यात मुद्दे सांगितलेले आहेत त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे.
सर, तुम्ही बोलताना एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा केला की कारण जो अग्निशामक जी यंत्रणा आहे ती स्वतः एअरपोर्ट अथॉरिटीची असायला हवी, मात्र इथे जी त्या रिपोर्टमध्ये दिली आहे ती एम I D सीचा होता आणि तोही अर्धा भरलेला होता, म्हणजे ही अक्षम्य चूक आपल्याला कुणाची म्हणावी लागेल?
हे मला सांगणं कठीण आहे, कारण ह्या दोन संस्थेचं काय लिंक आहे हे, कारण मी जास्त टेक्निकल आहे.
पण एअरपोर्टसाठी जी अग्निशामकचा बंब असतो तो वेगळा असतो आणि त्याच्यात काही वेगळे हे असते का यंत्रणा?
हो, त्याच्यामध्ये अ, अग् अग्निशामक बंब वेगळा असतो, कारण विमानामध्ये साधारण खूप लवकर आग पेटते आणि हे अग्निशामक दल ट्रेंड असतात की विमानाची आग कशी बुजवायची. त्यामुळे ते जसं तुम्ही जर मुंबई एअरपोर्टला गेला किंवा ह्याला, तर तिथे अग्निशामक दल म्हणजे ते काय होतं, आता जसं इथे लक्षात आलं होतं की जेव्हा स्फोट झाला त्या आगीमुळे लोक जवळ पण जाऊ शकत नव्हती. आता हा जो अग्नि अग्निशामक वाहन असतं विमानांसाठी वापरणारं, त्याचा फेक पण जास्त असतो आणि त्याच्यामध्ये फोम फेकला जातो, जेणेकरून नुसतंच विमानातनी आग नाही, कधी कधी टायर बस्ट होतो. विमानाचा टायर बस्ट जर झाला, म्हणजे आपलं जसं पंक्चर होतो, तर त्यांनी पण आग लागू शकते विमानाला.
बरं सर, यात अजून एक मुद्दा, आता जरी आपण म्हटलं की विमानतळासाठी हे आवश्यक आहे, आता तिथं आपण थोडा वेळ असं समजूयात की ते फक्त एक वैमानिक प्रशिक्षण केंद्र आहे, अशा प्रशिक्षण केंद्रावर सुद्धा तुम्ही म्हणतायत त्या पद्धतीचं अग्निशामकचं वाहन असणं गरजेचं आहे.
कधीही चांगलं, कारण शेवटी आग ही गोष्ट आहे हे तुम्ही सांगू शकत नाही की कधी लागेल, आणि भयानक असतं, म्हणजे त्याच्यातनं वाचणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं एक माणसाचा जीव जर लक्षात घेतला तर जो प्रशिक्षणार्थी आहे तोही जीवच आहे. त्यामुळे हे एवढी एक फॅसिलिटी खरं सरकारने द्यायला पाहिजे तिथे.
हा, आणि आता दुसरा मुद्दा असा येतो की त्याला कंपाऊंड वॉल असणं गरजेचं आहे का आणि त्या वॉलजवळ वॉच टावर असणं गरजेचं आहे?
एकदम बरोबर, कारण त्यांनी मग सिक्युरिटी निर्माण होते. त्याच्यानंतर काही अपघात अशामुळे होतात की जनावरं त्या रनवेवर येतात.
बरोबर सर, तीन वर्षापूर्वीचा मुद्दा याच विमानतळाचा होता की तिथं एका व्ही आय पी मंत्र्याचं विमान उतरणार होतं आणि रनवेवर जनावर आल्यामुळे ते विमान उतरू शकलं नव्हतं, तरीसुद्धा याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा जो वॉल होती ती घातलेली नव्हती.
बरोबर, त्यामुळे वॉल असणं कधीही चांगलं, सिक्युरिटी टॉवर असणं कधीही चांगलं. त्यामुळे मी तर सांगणारच की हे तर मिनिमम गरजा आहेत विमानासाठी, कारण विमान इतक्या वेगाने उतरत असतं, कधी कधी जनावर दिसणार पण नाही आणि उतरताना अचानक जनावर आलं समोर तर ते आदळणार, किंवा एस्पेशली जेव्हा विमान हवेत धावपट्टीवर जाऊन हवेत जायला लागतं तेव्हा जर ते अचानक जर जनावर मध्ये आलं तर ते खूपच डेंजरस आहे, खूपच धोकादायक आहे.
आणि याबरोबर अजून सर, ज्यावेळेस त्या ठिकाणी स्पॉटवर आम्ही ज्यावेळेस व्हिजिट केली होती त्यावेळेस ती जी रनवे होता किंवा ती धावपट्टी होती तर तिथे आजूबाजूला फार मोठ्या प्रमाणात गवत होतं. गवत म्हणजे जवळपास तीन मीटरपर्यंत चार मीटरपर्यंत गवत अगदी धावपट्टीला खेटून होतं. असं असू शकतं का, चालू शकतं का?
नाही, खरं चालत नाही, कारण जितकं तुमची म्हणजे जंगल वाढतं आजूबाजूला, त्यांनी एक बाकी धोके तर आहेतच, पण एक सर्वात मोठा धोका असतो विमानाला म्हणजे हवेत सुद्धा बर्ड हिट, म्हणजे पक्षी आदळतात. तर पक्षी हे रनवेच्या आजूबाजूला असता कामा नये काही करून.
इनफॅक्ट त्याचं इतकं महत्त्व आहे की जे इंटरनॅशनल एअरपोर्ट्स वगैरे असतात तिथे जमिनीवर काही असे टीम्स बसलेले असतात जे पक्ष्यांवर लक्ष ठेवून असतात. तर आता ते पक्षी काय येतील की गवत वाढलं म्हणजे किडे वाढले, किडे खायला पक्षी जवळ येणार त्या धावपट्टीच्या. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हे गवत तरी वाढता कामा नये, जेणेकरून पक्ष्यांचा धोका निर्माण होणार नाही.
नक्की. आणि या सगळ्या गोष्टी त्या ऑडिट रिपोर्टमध्ये उल्लेख केलेला होता, त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्यामुळेच कदाचित हा अपघात घडू शकतो. अशा प्रकारचा हा त्याचे अनेक कारणं समोर येतीलच, मात्र अशा प्रकारचे अपघात घडू शकतात या सगळ्या गोष्टी.
हो, नक्कीच. म्हणजे आता हे जे त्यांनी अहवालात सांगितलं आहे ह्यातली कुठली कारणं पण त्याला कारणीभूत होती ह्या क्रॅशला, ते जर असेल तर नक्की होईल. पण एकंदरीत माझं असं मत आहे की आता जर लक्षात आले की बाबा आधी कदाचित काय व्हायचं की व्ही आय पी यायचे उतरून निघून जायचे, पण आता हा अपघात दुर्दैवी झालाय, पण निदान त्याचा एक तरी उपयोग व्हायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी तिथे जर झाल्या तर मग व्ही आय पी पण सेफ फील करतील तिथे. कारण मला कल्पना आहे की पुणे एअरपोर्टहून पुढे मग कुठलाही एअरपोर्ट नाही. किंबहुना आता एक माझा विचार येतोय डोक्यात की आता मी असं ऐकलं होतं की आपलं सरकार सेंटरचं ते एव्हिएशनला खूप प्रोत्साहन देत आहे आणि त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून रनवेज लागणार. तर इतके नवीन रनवेज कुठून आणणार तुम्ही अचानक? तर ते काय करतायत की दुस दुसरं महायुद्धाच्या वेळेला जे एअरफोर्सची रनवे होती जी आता नाकामी आहेत त्यांना ते पुन्हा आता अप करतायत, कारण रनवे तुम्हाला रेडीमेड मिळतो. असं करत असताना पण त्याच्या सोयीचं काय? त्यामुळे आता एखादी धावपट्टी, आता फ्लाईंग स्कूलसुद्धा ह्याच प्रशिक्षणाचं जसं आहे तसे अनेक धावपट्टी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर ह्या सगळ्या धावपट्ट्या एक अल्टरनेट एअरफील्ड म्हणून जर वापरल्या गेल्या तर ह्याच्याकडे खूप लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. म्हणजे त्यांनी सेफ्टी वाढेल विमानाची.
आणि जे ए टी सी जी यंत्रणा आहे ती सुद्धा त्या विमानतळावर नव्हती.
काही प्रमाणात ज्याला म्हणता येईल की इन्फॉर्मल ए टी सी आहे, कारण कोणाला तरी तिथे कोऑर्डिनेट करावं लागतं, विमान एक उतरतंय दुसरं हे आहे. तसं लिगली बघितलं तर त्याची गरज नाही, कारण त्याला म्हणतात व्ही एफ आर, म्हणजे ए टी सी पण सांगतं पायलटला तूच आजूबाजूला बघ, हे आहे. पण का नाही चांगलं तिथे हे करावं ए टी सी वगैरे? फक्त काय या सगळ्या गोष्टींना खर्च वाढणार. आणि जर म्हणजे दोन्ही गोष्टी असतात, आपल्याला सोयी तर पाहिजे त्या सगळ्या, पण माझ्या मते मग तो खर्च परवडेल का, तो करायला पाहिजे का ना, हे सगळे सरकार त्याच्यावर माझ्या मते डी जी सी मिळून काहीतरी त्याच्यावर निर्णय घेतील. कारण असं मी ऐकलं काल पण डी जी सी एची लोकं आली होती बारामतीला. त्यामुळे माझा असा एक अंदाज आहे आणि एक आशा आहे की त्यांच्या व्हिजिटमुळे तिथले फॅसिलिटीज अपग्रेड होतील. निश्चितच प्रॉपर ए टी सी आलं की मग त्याच्याबरोबर I L S येईल, जी काही जमिनीवरची यंत्रणा असते की जर वैमानिकाला नीट धावपट्टी दिसत नसेल तर ती यंत्रणा त्याला सांगू शकते की तू जास्त उंच आहेस, जास्त खाली आहेस आणि किंवा रनवेच्या डावीकडे आहे का उजवीकडे आहे, जोपर्यंत तो रनवेच्या अगदी जवळ पोचत नाही. हे सगळ्या फॅसिलिटीज आपल्या पुणे एअरपोर्टला आहेत, मुंबई एअरपोर्टला आहेत. तर नक्कीच पायलटला ह्याची मदत होण्याची शक्यता आहे.
हे या ज्या सगळ्या त्रुटी आहेत त्या संदर्भात सर तुम्ही सविस्तर माहिती दिली. मात्र दुसरा मुद्दा असा येतो की रोहित पवार यांनी एक परवा पत्रकार परिषद घेतली मुंबईमध्ये, त्यामध्ये त्यांनी अनेक विमानामधले टेक्निकल मुद्दे समोर आणले, जसं की सी व्ही आर बंद होता, म्हणजे त्याचा नक्की तोटा काय झाला असावा?
सो सी व्ही आर बंद होण्याची शक्यता माझ्या मते कमी अशासाठी आहे की नॉर्मल रुटीनमध्ये नुसतं सी व्ही आर बसवून ठेवलं आहे असं नाही. त्याचं विमान हवेत जायच्या आधी चालतोय का नाही ह्याचं चेक केलं जातं. नंतर वैमानिकसुद्धा जेव्हा आत बसतो तेव्हा तो एक बटन दाबून चेक करतो त्याचे सगळे जे चेक्स आहेत की माझे कंट्रोल सर्फेसेस चालत आहेत का नाही, माझे इन्स्ट्रुमेंट चालत आहेत का नाही, हे जेव्हा सगळं तो चेक करतो त्याच्यामध्ये नुसताच सी व्ही आर नाही तर सबंध ब्लॅक बॉक्स म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि शिवाय सी व्ही आर हे दोन्ही चालत आहेत का नाही हे तो फक्त बटन दाबून चेक करतो. जर ग्रीन लाईट किंवा जे काही इंडिकेशन आलं म्हणजे ते चालू आहे. त्यामुळे आता एक शक्यता नकारता येणार नाही, शेवटी ते मशीन आहे, त्यामुळे त्यांनी चेक केलं आणि मग ते वाटेत बंद पडलं अशी शक्यता नकारता येणार नाही.
आणि दुसरा मुद्दा असा केला त्यांनी उपस्थित की को पायलट ज्या शांभवी पाठक होत्या, फक्त त्यांचा ओ शीट ओ शीट असा दोन वेळेस आवाज रेकॉर्ड झालेला होता, कारण त्यांचं म्हणणं होतं की प्रेस टू टॉक जे बटन होतं तेच प्रेस केलं नसं.
मला असं वाटतंय प्रेस टू टॉक आणि ओशीटचा काही संबंध नाही. कारण ओशीट ओशीट हे का म्हटलं जातं की त्या व्यक्तीला आता अंदाज आलाय की अरे हे फारच धोकादायक काहीतरी घडलंय. आता ते काय घडलं म्हणजे त्यांचं त्यांचा कंट्रोल गेला का, इंजिन बंद पडलं का, काही एमर्जन्सी आली, ते आपल्याला आता त्या F D R C V आरमधनं कळेल. पी टी टी काय असतं ते मी तुम्हाला सांगतो. ते पी टी टीचा फुल फॉर्म आहे प्रेस टू टॉक. त्यामुळे साधारणपणे विमानामध्ये दोन बटणं असतात बोलण्यासाठी. एक बटन असतं ते आपसात बोलण्यासाठी इंटरकॉमसारखं असतं आणि दुसरं बटन असतं की ते दाबल्यावर ए टी सीशी आपण बोलू शकतो, तर त्याला म्हणतात प्रेस टू टॉक. आता प्रेस टू टॉक जर चालू नसता माझ्या मते तर ए टी सीला आवाजच आला नसता. आता ते कुठल्या प्रेस टू टॉक बद्दल बोलतायत, इंटरकॉमचं बोलतायत का बाहेरच्या याच्याशी बोलतायत त्याची मला काही कल्पना नाही. पण एक सांगू इच्छितो की ह्या सगळ्या गोष्टी साधारण विमान सुरू होताना चेक केल्या जातात.
म्हणजे ही पण एक त्या चेकलिस्टमध्ये आहे की अरे मी बोलतोय तुला आवाज येतोय का, मग ए टी सीशी संभाषण संभाषण साधलं जातं. आणि ज्या अर्थी मुंबई एअरपोर्टने त्यांना सांगितलं होतं इथे व्हिजिबिलिटी, त्यामुळे त्यांचं कम्युनिकेशन चालू होतं. त्यामुळे खरं तर मलाही कौतूहल आहे की हे कुठलं पी टी टीबद्दल बोलतायत.
त्यांनी एक जी पी डब्ल्यू एस बद्दल सुद्धा बोलले की त्याचा उपयोग नक्की काय असतो आणि त्याचा वापर कसा असतो.
हां, हा छान प्रश्न आहे. आता ह्याच्यात समजण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला विमानामध्ये आपली उंची किती आहे हे क कळतं, पण ही जी उंची असते ही कशी मोजली जाते, तर विमानाच्या बाहेर हवेच्या दबावातनं त्याची उंची मोजली जाते. कारण आपल्याला माहीत असेल की आपण जसजसं जमिनीच्या वर जात जातो विमानाचा हवेचा दबाव कमी होत जातो, तर त्या हवेच्या कमी दबावाने आपल्याला कळतं विमानाची उंची किती आहे. पण त्याच्यामध्ये जर आता तिने मला उंची दाखवली की मी पाचशे फुटावर उडतोय, पण माझ्या वाटेत काही जर उंच बिल्डिंग झाल्या किंवा काही टाव मोबाईल टावर झाले किंवा असं काही जर आली तर मला पटकन वॉर्निंग मिळते की ठीक आहे मी पाचशे फुटावर आहे पण आदळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्याचा फुल फॉर्म आहे ग्राउंड प्रॉक्सिमिटी वॉर्निंग सिस्टम. तर तो एक आवाज येतो pull up pull up pull up, म्हणजे तो पायलटला आवाजाने सांगतो की तू जमिनीच्या फार जवळ आहेस, विमान वरती घे.
आणि त्या सगळ्या संदर्भात त्यांनी हा जो उल्लेख केलेला होता. दुसरं मला असं म्हणायचं सर की जी चेकलिस्ट असते म्हणजे फ्लाय करण्यापूर्वी ती चेकलिस्ट काय काय असते आणि ती क्लिअरन्स नक्की कोण देते त्याला?
ओके, तर त्याच्यामध्ये कसं असतं की जे विमान दुरुस्त करणारी जी टीम असते, मेंटेनन्स टीम म्हणतात त्याला, तर त्यांच्याकडे एक चेकलिस्ट असते जी मॅन्युफॅक्चररनी दिलेली असते आणि नुसतंच त्यांनी दिलेली फॉलो नाही करत, तर ती चेकलिस्ट ही D G C A check करते. कारण आता लिअरजेट भारतात बनत नाही, त्यामुळे ज्या बॉम्बार्डियर कंपनीने ते बनवलं आहे त्यांची चेकलिस्ट असते, पण ती डी जी सी एकडे देऊन ती चेक करून घेतली जाते की ती बरोबर आहे ना, सफिशियंट आहे ना, किंवा आपल्या भारत देशाच्याच काही पर्टिक्युलर गोष्टी तिथे बघितल्या गेल्या पाहिजेत का. आता एक तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगतो की जे चेकमध्ये केलं जातं. तर आधी पूर्णपणे चेक केलं जातं की कुठे काही लीक नाही आहे ना, काही ऑइल लीक नाही आहे ना इंजिनमधनं, किंवा काही फ्युएल लीक नाही आहे ना, कारण ते आग पेटू शकते त्यांनी. नंतर टायर प्रेशर किती आहे, नंतर टायर प्रेशर ठीक असेल पण समजा एखादा काही ऑब्जेक्ट गेला आहे त्या टायरमध्ये, तर तो रनवेवर धावपट्टीवर धावताना तो टायर टायर बस्ट होणार आणि तेव्हा विमान एका बाजूला जाऊ शकतं. तर असे काही चेक्स केले जातात. नंतर कॉकपिटमध्ये जाऊन विमानाची बॅटरी वगैरे ऑन करून सर्वसाधारण सिस्टम्स डिस्प्ले येत आहेत ना, गेजेस चालू आहेत ना, त्याचे सगळे चेक बटन्स असतात विमान सुरू करायच्या आधी. तर अशा प्रकारचे बरेचसे चेक्स केले जातात. आता इथे मी सांगू इच्छितो की ह्याच्या व्यतिरिक्त वैमानिकसुद्धा आल्यावर जरी हे चेक झालेले असले तरी वैमानिकसुद्धा स्वतः विमानाच्या भोवती एकदा चक्कर मारून हात लावून बघतो की बाबा काही टायरला पुन्हा काही गडबड नाही आहे ना, कुठे काही टायरच्या इथे हायड्रॉलिक लीक नाही आहे ना. साधारण तीन प्रकारचे लिक्विड्स असतात, हायड्रॉलिक फ्लुइड असतो, एक तेल असतं म्हणजे आपलं इंधन, आणि तिसरं लुब्रिकेटिंग ऑइल.
असे काही ह्याच्यातनं कुठून काही लीक नाही आहे ना, असं तो सगळ्या चारी बाजूनी विमानाच्या फिरून मग कॉकपिटमध्ये जाऊन बसतो. आणि जसं टेक्निकल टीमनी कॉकपिटमध्ये बसून चेक केले तसं तो पण विमान सुरू करून त्याच्याकडे पण चेकलिस्ट असते, ती पण तो ते फॉलो करतो. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी ती चेक केलं का नाही म्हणून तो फक्त मनाने विचार करून ते चेक करत नाही, तर तो कॉकपिटमध्ये कॉल आउट करतो ते चेक्स. आता तुम्ही जर बघितलं तर पंधरा हजार तास म्हणजे त्याला तोंडपाठ असतील सगळे चेकलिस्ट, पण तरीसुद्धा हे लॉप्रमाणे गरजेचं आहे की त्यांनी ती चेकलिस्ट कॉल आउट करायची आणि जो चेक करतोय, आता ह्याच्यामध्ये बरेच वेळेला दोघं जणं हे चेकलिस्ट मिळून करतात, तर जो विमान उडवतोय तो सांगतो हां हे बरोबर आहे आणि काय चेक करायचंय हा जो वैमानिक उडवत नसतो, को पायलट ज्याला म्हणतात, तो सांगतो. सो तो कॉल आउट करत जातो. एक उदाहरण सांगतो, तो म्हणतो की टायर प्रेशर म्हणजे चेक करा, तर तो म्हणतो चेक्ड म्हणजे मी चेक केलं आहे.
अच्छा
आणि हे सगळं का त्यांनी तोंडाने बोलायचं असतं की एक तर त्याचं लक्ष जातं आणि दुसरं हे रेकॉर्ड होतं.
अच्छा
त्यामुळे रेकॉर्डिंग जर झालं असेल तर आपल्याला त्या रेकॉर्डिंगवरनं कळू शकेल की त्यांनी काय काय चेक्स केले होते.
आणि हे सगळं त्या तो जो black box cockpit voice रेकॉर्डरमध्ये असतं आणि ब्लॅक बॉक्समध्ये असतं.
Cockpit voice recorder रेकॉर्ड होतो. हो, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर हा ब्लॅक बॉक्सचाच पार्ट असतो. ब्लॅक बॉक्स हा एक एक शब्द आहे, त्याच्या अंतर्गत दोन गोष्टी येतात, एक म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि दुसरा cockpit voice recorder. Flight data रेकॉर्डरमध्ये data record होतो, म्हणजे प्रत्येक क्षणाला विमानाची उंची किती होती, सगळे पॅरामीटर्स, इंजिनचा स्पीड किती होता, विमानाचा वेग किती होता, असे अनेक त्याच्यात पॅरामीटर्स म्हणजे रेकॉ रेकॉर्ड होतात डेटा रेकॉर्डरमध्ये. सो तो फक्त डेटा आहे, त्याच्यात व्हिज्युअल किंवा आवाज नाही. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये फक्त आवाज असतो. तो कुठला आवाज असतो तर जे काही कॉकपिटमध्ये आवाज येतील, पायलट को पायलट, म्हणजे इवन त्यांनी पी टी टी नाही दाबला आणि नुसतं आपसात काही बोलले तरी तो तिथे रेकॉर्ड होणार, कुठलाही आवाज.
पायलट को पायलट. सर, शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की इंधन सोबत ठेवणं आणि तेही बॅरेलमध्ये, एखाद्या कॅनमध्ये ठेवणं विमानामध्ये, हे लिगली आहे का? आणि हाच मुद्दा रोहित पवारांनी उपस्थित केलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
तर मी इथे सांगू इच्छितो की तो खरंच ठेवला गेला होता का मी नाही त्याच्यावर बोलू शकत, पण येस, इंधन किंवा इंधन सोडा, कुठलीही स्फोटक केमिकल म्हणा, वस्तू म्हणा, ह्याला विमानात परवानगी नाही, कुठल्याही विमानात. ह्याचं एक उदाहरण म्हणजे आपण सुद्धा जेव्हा विमानातनं जातो, आपलं सिक्युरिटी चेक होते, तेव्हा तुम्ही बघितलं असेल की एक ठराविक बाटलीच्या साईजच्या वरची बाटली आपल्याला न्यायला परवानगी नाही जर ती त्याच्यात काही लिक्विड असेल तर, कारण ते सांगू शकत नाही की त्याच्यात काय इन्फ्लेमेबल तुम्ही टाकलेलं आहे. तर इंधन किंवा कुठलीही स्फोटक पदार्थ किंबहुना आपल्याला ह्या विमानांमध्ये सुद्धा आपल्याला बॅटरी पण अलाउड नाही आहे की ज्याने इंधन पेट घेऊ शकतं, त्यांनी चि चिंगारी होऊ शकते. तर असं कुठलाही स्फोटक पदार्थ न्यायला विमानात परवानगी नाही.
हे होते अजय परांजपे सर. ज्या पद्धतीने बारामती विमानतळाचा मे जून दोन हजार पंचवीसमध्ये ऑडिट रिपोर्ट आलेला होता आणि त्या रिपोर्टमध्ये ज्या त्रुटी सुचवलेल्या होत्या त्या किती धोकादायक आहेत आणि त्या सुधरवणं किती गरजेचं होतं हे सरांच्या बोलण्यातून सुद्धा आलेलं आहे. आणि दुसरीकडे रोहित पवार यांनी जे जे टेक्निकल मुद्दे उपस्थित केले आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्याचे सविस्तर उत्तरं सुद्धा परांजपे सरांनी दिलेले आहेत. कॅमेरामन अनिल गंजाळेसह Abhijit Darade, L S Marathi, Pune.